तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण लसावी आणि मसावी या गणिताच्या प्रकरणामधील संख्येचे मूळ अवयव कसे पाडायचे ते आपण शिकणार आहोत. तर संख्येचे मूळ अवयव पाडणे, एक संख्या आपण घेऊया सत्तर आणि या सत्तरचे मूळ अवयव पाडा. तर मूळ अवयव पाडण्याच्या एकूण दोन पद्धती आहेत. एक आहे उभी मांडणी, उभी मांडणी आणि दुसरी आहे आडवी मांडणी. या दोन पद्धतीनं आपण संख्येचे मूळ अवयव पाडू शकतो. तर आपल्याला सत्तर या संख्येचे मूळ अवयव पाडायचे आहेत. लक्षात घ्या, सत्तर ही संयुक्त संख्या आहे आणि कोणत्याही संयुक्त संख्येचे मूळ संख्यांच्या गुणाकाराच्या स्वरूपामध्ये आपण अवयव पाडू शकतो. तर प्रथम आपण उभ्या मांडणीनं सत्तरचे अवयव पाडूया. उभी मांडणी करून सत्तरचे अवयव पाडूयात. तर या ठिकाणी मी एक आडवी रेष ओढली आणि एक उभी रेष ओढली. या ठिकाणी ज्या संख्येचा अवयव पाडायचे आहेत ती संख्या लिहिली सत्तर. तर आता सत्तरला लहानात लहान अशी कोणती संख्या आहे की जिनं भाग जाईल? सत्तर ही समसंख्या आहे म्हणून त्या सत्तरला दोनने भाग जाईल, म्हणून या ठिकाणी मी दोन लिहिलं. आता जर दोनने सत्तरला भागलं तर आपल्याला पस्तीस हा भागाकार मिळेल. आता पस्तीसला कुणी भाग जाईल? तीनने भाग जाईल का? तर जाणार नाही, कारण तीन अधिक पाच बरोबर आठ येते आणि आठ हे तीनच्या पटीत नाही म्हणून तीनने भाग जाणार नाही. पाचने भाग जाईल का? तर एकक स्थानी पाच आहे म्हणून पाचने भाग जाईल. पाच सत पस्तीस, खाली भागाकार आला सात. आता सात ही मूळ संख्या आहे म्हणून सातला सातनेच भाग जाईल, म्हणून मी इथं सातला सातचा भाग दिला आणि सात एक सात, एकचा भाग बसेल. हा आपण आता एक ही संख्या म्हणजे एकचा भाग बसल्यानंतरनं जरी आपण एकला एकने भागत बसलो तरी पुन्हा एक एक येत राहील. म्हणून आता मग सत्तरचे कोणते मूळ अवयव पडले? सत्तरचे सत्तर बरोबर लिहायचं तर हे जे आहे ते सत्तरचे मूळ अवयव आहेत. दोन गुणुले पाच गुणुले सात हे झाले सत्तरचे मूळ अवयव. आपण असंही लिहू शकतो, दोन पाच सात हे सत्तरचे मूळ अवयव आहेत. आता आपण आडवी मांडणी बघूया. आडवी मांडणी, तर आपण या ठिकाणी सत्तर लिहिलं. सत्तर बरोबर सत्तरला दोनने भाग जाईल म्हणून दोन गुणुले पस्तीस. आता पस्तीसचे अवयव आपल्याला पाडता येतील. सत्तर बरोबर दोन गुणुले पस्तीस म्हणजे पाच गुणुले सात. आणखीन आपल्याला दोनचे अवयव पडत नाहीत, पाचचेही अवयव पडत नाहीत आणि सातचेही अवयव पडत नाहीत, म्हणजे हे सत्तरचे मूळ अवयव आहेत असं आपल्याला म्हणता येतं.
हे झाले सत्तरची आडव्या मांडणीने सत्तरचे मूळ अवयव. लक्षात घ्या, सत्तर ही एक संयुक्त संख्या आहे, संयुक्त संख्या, आणि या संयुक्त संख्येचे लक्षात घ्या दोन ही मूळ संख्या आहे, पाच ही मूळ संख्या आहे आणि सात ही मूळ संख्या आहे. या मूळ संख्यांच्या गुणाकार स्वरूपातील अवयवांना सत्तरचे मूळ अवयव असे म्हणतात. आपण तिसऱ्या एका पद्धतीनं सत्तरचे मूळ अवयव पाडू शकतो. लक्षात घ्या, सत्तर सत्तर कुणाचा गुणाकार आहे? सात गुणुले दहा. आता सातचे अवयव पुन्हा पडणार नाहीत कारण सात ही मूळ संख्या आहे. दहाचे अवयव पडतील दोन गुणुले पाच. या पद्धतीनं आपल्याला लिहिता येतं आणि इथं आपण फक्त सात लिहू शकतो. दोन, पाच आणि सात हे झाले सत्तरचे मूळ अवयव. आता आपण दुसरी एक संख्या घेऊया की तिचे आपण मूळ अवयव पाडू शकतो. तर आपण आता एकशे पस्तीसचे एकशे पस्तीसचे मूळ अवयव पाडा. आता आपण उभी मांडणी करूया प्रथमतः. लक्षात घ्या, एक अशी आडवी रेष ओढायची, उभी एक रेष ओढायची, या ठिकाणी एकशे पस्तीस लिहायचं. आता एकशे पस्तीसला दोनने भाग जाईल का? तर नाही जाणार, कारण ही विषम संख्या आहे. तीनने भाग जाईल का? तर तीनने भाग जाईल, कारण दोन एक अधिक तीन चार, चार आणि पाच नऊ, नऊ ही तीनने भाग जाणारी संख्या आहे, म्हणून एकशे पस्तीसला तीनने भाग जाईल. एकशे पस्तीसला जर तीनने भागलं तर बघा, तीन चौक बारा आणि तीना पाचे पंधरा येईल. आता पंचेचाळीसला कुणी भाग जाईल तर पंचेचाळीसला पुन्हा तीनने भाग जाईल, कारण चार आणि पाच नऊ येते बेरीज, म्हणून तीनने भाग जाईल. पंधरा त्रिक पंचेचाळीस येईल. आता पंधराला कुणी भाग जाईल? पुन्हा तीनने भाग जाईल. तीना पाची पंधरा. जर आपण पंधराला तीनने भागलं तर पाच येईल. पाचला कुणी भाग जाईल? आता पाच ही मूळ संख्या आली म्हणून पाचला पाचनेच भाग जाईल. पाच एक पाच. आता आपले कोणते एकशे पस्तीसचे अवयव झाले मूळ? तर हे जे आहे ते एकशे पस्तीसचे मूळ अवयव झाले. आपण उत्तर लिहिताना एकशे पस्तीस बरोबर तीन गुणुले तीन गुणुले तीन गुणुले पाच हे झाले एकशे पस्तीसचे मूळ अवयव. आपण लिहू शकतो तीन व पाच हे एकशे पस्तीसचे मूळ अवयव आहेत. आता आडव्या मांडणीनं आपण बघूया. आडवी मांडणी एकशे पस्तीस बरोबर एकशे पस्तीसला कुणी भाग जाईल? तीन न, म्हणून तीन गुणुले पंचेचाळीस. तीनचे अवयव आता पडणार नाहीत कारण ती मूळ संख्या आहे. पंचेचाळीसचे पुन्हा आपण अवयव पाडले. तीन गुणुले तीन गुणुले पंधरा, पुन्हा आपण पंधराचे अवयव पाडले. तीन गुणुले तीन गुणुले तीन गुणुले पाच. लक्षात घ्या, हे झाले. आता आणखीन या अवयवामधील कुणाचे अवयव पडतायत का? तर नाहीत. तीन ही मूळ संख्या आहे, ही पण पाच पण मूळ संख्या आहे, म्हणून एकशे पस्तीसचे मूळ अवयव बरोबर तीन गुणुले तीन गुणुले तीन गुणुले पाच हे आपल्याला उत्तर मिळेल. तर आता आपण यानंतर न पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मूळ मूळ या अवयव पाडण्याच्या स्वाध्याय आपण सोडवणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.